सातपुड़ा के कोने कोने की खबर सातपुड़ा आदिवासी न्यूज चैनल पर मासूम तडवी के साथ देखते हैं आज की खास खबरें।
जय आदिवासी जळगाव जिल्हात, रावेर तालुकात, सावदा हया गावा मंझार, आदिवासी तडवी भिल्ल समाजाचा, सामुहिक शाद्यांचा मंडळ ही, आसेमं कडुन संपन्न होला. आसेमं आदिवासी सेवा मंडळ च अघ्यक्ष राजू बिर्हम व आसेमं कार्यकर्ते, पदाधिकारी ह्यान सबान मिकन, ही कार्यक्रम अखंडीत सत्तावीस वर्सान पासून चालुज ह, व आज लोग अठराशे पंचवीस जोडफांच्या शाद्या या लगी गेल्या हती, व आज दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस ताल आठ जोडफांच्या शादया लगल्या, व नवरदेव नवरील त्यांची संसाराल लगन्याऱ्या भांड्या दायजात दिवात आल्या. शादी लग्नारी जोडफांची सुखी संसरासाठी मान्यवरांना अन पाहुणे मंडळी न दुवा केली अन शादीची बधाई देली.
समाज आणि सर्व हे नवीन देशाचं भविष्य ज्यांचं आता नुकतंच सामूहिक विवाह संपन्न होत आहे. खरं तर मला आनंद झाला. आसेम परिवाराचं मी मनापासून अभिनंदन करेल की आपण हा सोहळा गेल्या सत्तावीस वर्षापासून चालवताय आणि साडे अठराशे लग्न आपण लावून दिले. हे खूप मोठं काम साहेब आपल्या समाजात करताय. एवढं साधं सोपं नाही आहे साडे अठराशे लग्न लावणे आणि हे आपण काम पार पाडतात. खरोखरच आपलं अभिनंदन करतो. आपल्याला कल्पना, लग्न सोहळ्यामध्ये होणारा खर्च हा काही कमी नसतो, परंतु आपल्याला या सामूहिक सोहळ्यामुळे सर्वसाधारण माणसाला सर्वांना एक मोठा दिलासा मिळतो आणि हे काम आपण करताय. हे देश आपल्या समाजाची, आपल्या जनतेची सेवा करताय, खरोखरच प्रशंसनीय आहे. मी एक सांगेन, आता नुकतंच आपण आता आपण मतदान करून आलात आणि मला सर्वांनी सांगितलं की जास्तीत जास्त मतदान आपण सर्व मंडळींनी माझ्यासोबत केलेलं आहे. मी आपल्याला आश्वस्त करेल, येणाऱ्या काळात आपल्या पाठीशी मी कंपल्सरी उभा राहील. केव्हाही आपल्या सुख दुःख असेल, कुठलाही प्रश्न असेल, मी जिकरीने आपल्यासोबत उभा राहील. माझा संबंध तसा आपल्याशी खूप जुना आहे. एकोणीसशे त्र्याण्णव सालापासून आपल्या एरियात पूर्ण या छोट्या छोट्या टाळ्यावरती आपल्या गाड्या विकतात. मी ज्यावेळेस एक दोन हजार एकमध्ये फिरलो त्यावेळेस प्रत्येक गावात कोणी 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 मला मिळालं. म्हणजे आपला संबंध हा फार जुना आहे, एकोणीसशे त्र्याण्णव पस्तीस सालापासूनचा आहे. त्यामुळे आपण एक परिवार आहात आणि आज असे परिवाराला मी सांगेल साहेब, याच्या पुढे कुठेही काही आपलं सहकार्य लागलं तरी माझा खारीचा वाटा पुढे आपल्यासोबत राहील. आणि ह्या आपल्या जोडप्यांना, नवीन दाम्पत्यांना यांना मी खूप शुभेच्छा देतो. यांच्या हातून देशाची सेवा, आई वडिलांची सेवा, समाजाची सेवा चांगल्या प्रकारे घडेल आणि हे नक्की करतील अशी अपेक्षा करतो. आणि आज आदिवासी समाजाला ज्यांचे जे जे प्रश्न आहे ते ते प्रश्न मी येणाऱ्या काळात अगदी माझे प्रश्न समजून त्यांना मांडेल हे आपल्याला आश्वस्त करतो आणि आपल्या सर्व नवविवाहितांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
झालेला ही अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. राजू गुरुजी आणि त्यांचे सगळे सहकारी मित्र यांच्या अथक प्रयत्नातून हा कार्य समाजाच्या हिताचा कार्यक्रम सातत्याने चाललेला आहे. हे पाहून खूप आनंद वाटतो आणि त्याचं कौतुक करावं असं वाटतं की अनेक अडचणी येऊन देखील ते याच्यामध्ये न डगमगता सातत्याने आप- आपला कार्यक्रम पार पाडतात आणि समाजाच्या हितासाठी चांगला उपयुक्त अशा प्रकारचा उपक्रम त्यांनी ह्या चालू चालवलेला आहे. त्यांना मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि यापुढे देखील असाच हा कार्यक्रम चांगला चांगल्या पद्धतीने चालू राहील अशी देखील शुभकामना मी या ठिकाणी व्यक्त करतो. जे वधूवर या ठिकाणी आज विवाहित झाले त्यांना देखील मी शुभकामना देतो की त्यांचं जीवन सुखी, आनंदमय, समृद्ध व्हावं आणि परमेश्वराने त्यांच्या जीवनामध्ये, अल्लाह ताला त्यांच्या जीवनामध्ये सगळी सुख प्रदान करावी अशा प्रकारची प्रार्थना मी देखील करतो या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या वतीने. धन्यवाद.
दादा, तुम्ही या शाद्या कवापासून कराल आणि कोणती वर्षापासून कराल?
पण गेली एकोणतीस वर्षापासून शाद्या करायला, परंतु मंझारला जो काळ होता कोरोनाच्या, त्या दोन वर्षा जर सोडल्या तर आज सत्तावीस वर्ष आपण पूर्ण करायला आणि सत्तावीस वर्षा म्हणजे आजपर्यंत अठराशे पंचवीस जोडप्या यांच्या ज्या शाद्या होती, विवाह हे यशस्वीपणे आपण आज पार पाडलेला आहे. त्यामुळं आदिवासी समाजातला गोरगरिबांचा जो पैसा हा करोडो रुपयांकडून आता हिशोब लावला तो वाचलेला, वेळ वाचला आणि अनेक गोष्टींचा जो त्रास तो ह्या सामूहिक विवाहामुळं आदिवासी समाज हा वाचलेला आहे. अनेक कर्जबाजारी हो-, होत असलेले जे कुटुंब होती त्या या सामूहिक विवाहामुळे आधार भेटला आणि त्या कर्जापासून वाचिकन आपली कुटुंबाचा विकास करण्यासाठी त्या प्रयत्नशील राहिल्या. म्हणून, अ, सामूहिक विवाह हा कायम राहणार, कायम टिकी राहणं हा आमचा संकल्प असेल त्या. आणि असे म्हणजे असं शेकडो आमचे जे सदस्य होती, कार्यकर्ता होती, पदाधिकारी यांची सारी हिंमत आणि यांची सारी लगनवर हा काम होतो. आम्ही दिलापासून एकदम हृदयापासून हा काम करतात. आम्ही कोणाची हेवाकन काम करत नाही, कोणाची हेवा दावाकन काम करत नाही, कोणाची कॉम्पिटिशन नाही काम करत आहे. आम्हाला करणं हा करत राहणं म्हणून आम्ही करायला. जर आम्ही कोणाची जर कॉम्पिटिशन नाही उतरलं तर शायद दोनच वर्षांमध्ये आमचं बी बंद पडू शकतो. म्हणून आम्ही दिलापासून करतात आणि मरून तर हे दिल पुरा मरून तर हा कायम चालू झालेला. देखा एक फोटो तरी दिला, चार लोक होते ते हे कायम चाळीस वर्षांपासून असेल मरी गेला तर मग आसेम परिवारासोबत राहणार. तसं हमू जिथला हान हे सब असंच एकजुटीने राहणार लोक आहात आणि हा काम आम्ही कधीच बंद पडू देणार नाही. सामूहिक विवाहाबरोबर आम्ही अनेक अनेक विषयांवर आम्ही काम करतात, जसं विद्यार्थ्यांच्या, अ, सत्कार करणं, त्यांना बक्षीस समारंभ देणं, त्यानंतर, अ, शिक्षक आदर्श शिक्षक निवडणं, अशा अनेक विषयांवर काम करतात.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
तुमचं नाव काय?
मी राजू बिराम तडवी, आसेम संस्थापक.
मासूम तडवी ची खास खबर.